नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आॅलंपिक चॅम्पियन निरज चोप्रा यांच्या पुस्तकाचे लेखक संजय दुधाणे यांना महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या जो प्रतिष्ठेचा ग्रंथ पुरस्कार आहे त्या ग्रंथ पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलेला आहे. प्रसिद्ध लेखिका डॉक्टर सविता सिंह यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. दुधाणे यांनी यापूर्वी अनेक ऑलिम्पिक पटूंवर पुस्तक लिहिलेलं आहे. आत्ता निरज चोप्रा यांच्या पुस्तकाबद्दल पुस्तकाचे लेखन केल्याबद्दल त्यांना हा ग्रंथ पुरस्कार देण्यात आलेला आहे. या ग्रंथ पुरस्कार आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत आणि हा पुरस्कार समारंभ आपण बघणार आहोत.
चोप्रा आपल्या सर्वांचा आवडता चॅम्पियन आहे हा, पण हे नाव आहे क्षीरसागर पुरस्कृत विलास शंकर रानडे क्रीडा विषयक लेखनाचा पुरस्कार दिला जातो आहे. त्यानंतर
यापूर्वी संजय दुधाणे यांचे वीस पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत, ज्यामध्ये खास करून खाशाबा जाधव, मेजर ध्यानचंद या पुस्तकांचा समावेश आहे.
माझे मित्र संजय दुधाणे यांचा क्रीडाविषयक अभ्यास आणि क्रीडाविषयक लेखन आणि विशेषतः त्याच्यातून ऑलिम्पिक विषयक लेखन हे अतिशय मोलाचं आहे. त्याच्यात त्यांनी निरज चोप्रा यांच्याविषयी जे लिहिलेलं पुस्तक आहे ते किती महत्त्वाचं आहे हे आज त्यांना जो पुरस्कार मिळाला याच्यावरनं सिद्ध झालेलं आहे. आणि त्यांची ही सगळी गुणवत्ता लक्षात घेता मी जेव्हा महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळेला ऑलिम्पिक कोशाचं काम सुरू केलं आणि त्या ऑलिम्पिक कोशाच्या कामासाठी एक तज्ज्ञ म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं होतं. त्यामुळे आज जो त्यांना पुरस्कार प्राप्त झाला त्याचा मला अतिशय आनंद वाटतो आणि त्याच्याबद्दल मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि या पद्धतीचं लेखन त्यांचं असंच चालू राहो यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप आनंद आहे. सकाळ प्रकाशनाच्या वतीने जे निरज चोप्रा पुस्तक प्रकाशित झालं त्यानंतर नीरज चोप्रांनी पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकला आणि नुकताच आता नीरजनी नव्वदच्या पलीकडे भाला टाकलाय. तशी त्याची कारकीर्द जशी नीरजची उंचवते आहे तसंच या पुस्तकाचा या पुरस्कारानिमित्ताने पुस्तकाचं महत्व महत्व उंचवलेलं आहे. खरं तर निरज चोप्रा नाही, भारतातले जेवढे ऑलिम्पिकपटू, विशेष करून महाराष्ट्रातले ऑलिम्पिकपटू आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रकाशित देण्याचा पुस्तक लिहिण्याचा माझा मानस आहे. पण आज आनंद आहे की सकाळचं जे पहिलंच पुस्तक होतं त्याला हा पुरस्कार मिळाला आहे आणि ह्या पुस्तकानिमित्ताने खरं तर आनंदाची गोष्ट आहे, फक्त मराठीत नाही तर इंग्लिशमध्ये पण ह्या पुस्तकाला खूप मोठी मागणी आहे. अमेझॉनवर ही दोन्ही पुस्तकं बेस्ट सेलर म्हणून आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच जसे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत तसेच महाराष्ट्राचे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत. विशेषतः ऑलिम्पिक कोशाच्या कामाला हा पुरस्कार मला निश्चितच खूप प्रेरणा देणार आहे. मी माझे वडील आणि माझे आई आणि किंवा माझे सगळे क्रीडा चाहते आहेत, विठ्ठल देवकाते सगळ्यांना हा सगळ्यांना पुरस्कार अर्पित करतो.